नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला म्हटलं होतं ना, तुम्हाला हवी असलेली जालवर्कची बनारसी प्युअर सिल्क मध्ये चांगल्या क्वालिटीची साडी नक्की देणार आणि आज तो स्टॉक आलेला आहे. छान छान अशी स्पेशली वटपौर्णिमेसाठी खूप साऱ्या मैत्रिणींना हवी होती ही साडी. पहा आली आहे, क्वांटिटी पण मिळणार आहे, क्वालिटी पण बेस्ट आणलेली आहे आणि साडी दाखवते म्हणजे कलर पण अतिशय छान आलेले आहेत. फेवरेट आणि डिमांडिंग फर्स्ट कलर हा आहे प्रॉपर पर्पल कलर. ज्यांना जो कलर आवडेल त्यांनी तो व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट काढून लगेच बुकिंग चालू करायचं आहे. साडी प्युअर बनारसी फॅब्रिक मध्ये जाणार आहे, ब्रँडवाली साडी आहे, क्वालिटी शंभर टक्के चांगली आहे. जोरीज ब्रँडची साडी येणार आहे, जिला मार्किंग आहे चांगल्या ब्रँडचं. आणि फॅब्रिक जर पाहाल तर फिनिशिंग वरूनच कळतं, फॅब्रिक क्वालिटी लगेच समजते. पाहू शकता साडीला खूप डिसेंट आणि युनिक असं फिनिशिंग. कलर चार्ट पहा, हा first colour proper purple colour राहणार आहे. जरीचं विविंगचं पल्लू आहे, पल्लू पण खूप सुंदर आहे. लास्टला मी एक पीस ओपन करून दाखवते, फक्त साडी पाहून घ्या. जी आवडेल ती व्हॉट्सअपला लगेच स्क्रीनशॉट काढून बुकिंग चालू करा. मैत्रिणी, वटपौर्णिमा जवळ आलेली आहे आणि इतक्या सगळ्या मैत्रिणींनी मला व्हॉट्सअपला डिमांड केलेली ह्या साडीसाठी, तर आज आली आहे. अजिबात वाट पाहिजे नाही, लवकर लवकर भेट देऊन बुकिंग चालू करायचे. हा फर्स्ट कलर राहणार आहे. त्यानंतर नेक्स्ट ऑरेंज आणि येलो असं कॉम्बिनेशन असलेला हा ग्लिझी एकदम शायनी शायनी असा येलो कलर आहे. खूप सुंदर फिनिशिंग झाले जाते, ज्याला कॉन्ट्रास्ट ऑरेंज कलर दिलेला आहे. नेक्स्ट पीस, वाव, फेवरेट असा बॉटल ग्रीन, कसला सुंदर कलर आहे पहा. Then पुढचा हा प्रॉपर टू टोनचा हा मोरपंखी रंग आहे, ज्याच्यात तुम्हाला दोन ते तीन हा थोडासा म्हणतो ना काळपट निळा रंग येणार आहे, जो नेहमीच खूप सुपर डिमांडिंग असतो सगळ्या काठपदर साड्यांमध्ये, सगळ्यांना आवडणारा, छान पण सगळ्यांना दिसतो बरं का, सुंदर पीस राहणार आहे. आणि आता जो कलर येत आहे तो कलर पहा पहा, कोणाकोणाला हवा होता हा कलर. वाव, लय भारी लय भारी, कसले सुंदर दिसतंय ना. Wine colour, proper wine colour आहे, ज्याला रोज गोल्ड जरीचं सगळं विविंगचं काम येणार आहे. फिनिशिंग खूप सुंदर दिलेलं आहे, फिनिशिंगच्या बाबतीत डाऊटच नाही, इतकं छान आणि सुंदर असं कॉम्बिनेशन आलेलं आहे. आणि पुढचा रंग, वाव, हा पण खूप सुंदर कलर आहे, स्काय ब्ल्यू कलर आहे, डार्क आणि डीप असा स्काय ब्ल्यू शेड आहे. आणि सगळ्यात महत्वाचं मैत्रिणींनो, व्हिडिओला थोडासा इफेक्ट राहतो, सो शेड चेंज राहणारच, अगदी किंचित नॉर्मल शेड चेंज येतो.
चलो, हा कलर ज्यांना हवाय, हॉट राणी पिंक कलर ज्यांना हवाय त्यांनी हा घ्या, ज्यांना दुसरे हवे त्यांनी दुसरा घ्या, कोणताही घ्या.
तो तसा नव्हता तो ठेवलाय.
तुमच्याकडे नसेल तर ट्राय करा शंभर टक्के.
मागच्या वेळेला आधी तेव्हा ठेवली.
आणि हा लास्ट वन माधुरी टू टोनचा माधुरी रंग आता सध्या खूप हिट आहे मार्केटमध्ये.
भुईमुग कलर आहे ना असा पिंक पिंक सारखा. हा,
ह्या रंगाची साडी जिला नेहमी सतत सगळ्या कलर चार्टमध्ये डिमांड असते ती ही साडी.
सुती असल्यासारखी आहे पूर्ण.
स्पेशल असा हा मोरपंखी आणि रामा दोन शेड एकत्र करून बनवलेला रंग येतो आणि तो दिसतो पण खूप खास.
हा,
सगळे पीस दाखवल्यानंतर तुम्हाला एक साडी ओपन करून दाखवणारच आहे, पण मैत्रिणींनो इतक्या सुंदर साडीची प्राइस तुम्हाला आणि ती ब्रँडची आहे.
मी ठेवलाय तो हिरव्या काठांचा आहे.
फिनिशिंग शेवटपर्यंत जरीचं विविंग आहे, छान असा ब्लाऊज पीस येणार आहे, रिच असं भरजरी क्यूट क्यूट पल्लू येणार आहे.
तुला कसा पाहिजे? कलर भरपूर आहेत
आणि प्राइस ऐकायची का?
ह्याच्यात आहेत भरपूर.
साडीची प्राइस फक्त आणि फक्त ऑफरला बाराशे पंच्याहत्तर ला जाणार आहे जी.
चालेल.
सो मैत्रिणींनो, साडीचे कलर चार्ट पुन्हा एकदा रिपीट करते. तुम्हाला जो कलर आवडेल तो लगेचच व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट काढून पाठवा. Rama pink sorry Rama blue colour आहे. त्यानंतर हा हॉट पिंक कलर, वाव कसला सुंदर कलर दिसतोय पहा. स्काय ब्ल्यू कलर, आहा खूपच सुंदर कलर आहे, मस्त मस्त, एक नंबर असा पीस राहणार आहे. त्यानंतर favourite one wine colour, wow खूपच सुंदर. पुढचे पण दाखवते. Dark petrol blue colour, deep bottle green colour, त्यानंतर ऑरेंज आणि येलो शेड मिक्स असलेला प्रॉपर असा वेगळा मस्टर्ड येलो कलर, आणि हा हटके फेवरेट वन पर्पल कलर. आणि मगाशी म्हटलं तसं एक पीस ओपन करून दाखवणार म्हणजे दाखवणार. प्राइस तुम्हाला सांगते बाराशे पंच्याहत्तर रुपये फक्त आणि फक्त.
इतक्या सुंदर काठपदर साडीची आणि एवढी भरजरी प्युअर जरीमध्ये वटपौर्णिमेसाठी खास खास स्पेशल ऑफर दिली मैत्रिणी. साडी अजिबात मिस करायची नाही. आणि आता पीस ओपन करून पाहायची वेळ आलेली. एक साडी तर मी वेअर केलेलीच आहे, पण साडी पहा, खूप सुंदर, खूप युनिक आणि छान असा लुक देणारी, सध्या ट्रेंडिंग मध्ये चालू असलेली, पण आपली कॉपी पेस्ट नाही. आपली साडी ब्रँडची आहे, चांगल्या क्वालिटीची आहे, फॅब्रिक सुंदर दिलेला आहे, फिनिशिंग छान दिलेला आहे आणि हा एवढाच तुमचा नेसता पदर राहणार आहे. आणि इथून पुढे हा प्लेन ब्लाऊज पीस आलेला आहे आणि इथे तुम्हाला बाहीला लावण्यासाठी जरीचं विविंगचं वर्क दिलेलं. साडी मी वेअर केलेलीच आहे मैत्रिणी, पाहू शकता एकदम छान फ्लॅट बसलेली आहे साडी. आणि हा या साडीतला टू मच डिमांडिंग असा पर्पल कलर, खूप सुंदर साडी आहे, फिनिशिंग पण जबरदस्त साडीला आलेला आहे, चांगल्या ब्रँडची आहे. प्राइस फक्त आणि फक्त बाराशे पंच्याहत्तर होणार आहे. लवकरात लवकर बुकिंग करा सुंदर अशा साडीसाठी. Thank you.